आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अकोले तालुक्यातील आडाळा परिसरातील पिंपळगाव निपाणी येथील आज दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी माध्यमिक विद्यालय पिंपळगाव निपाणी येथे शालेय स्तरावर गणित विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी माननीय पदवीधर आमदार श्री सुधीरजी तांबे साहेब यांनी प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपले प्रात्यक्षिक अतिशय उत्तम पद्धतीने सादर केले. तसेच प्रगतशील शेतकरी म्हणून पंचक्रोशीतील नाव कमविणारे संजय वाकचौरे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी दादा पाटील वाकचौरे, बाळासाहेब वाकचौरे, संतापराव वाकचौरे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष संदीप तोरमल, नामदेव गोरडे, लालूशेठ दळवी, भानुदास वाकचौरे, संजय वाकचौरे तसेच गावातील नागरिक व पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक Darde sir, Ugale sir, Landge sir, Anita Ekhande madam, Nalkar sir, Deepak Wakchaure, Sunil Kadlak यांनी मोलाचे योगदान दिले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी अनुज गोरडे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.